काय मग मंडळी, गुढीपाडवा म्हटला म्हणजे पुरणपोळी तर बनायलाच हवी. अशी छान फुगलेली पुरणपोळी कशी बनवायची ते बघूया. या ठिकाणी मी कुकरच्या डब्यामध्ये तीन वाट्या हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि ते उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. थोडीशी हळदही घातली आहे. छान अशी सहा सात शिट्ट्यांमध्ये आपली छान अशी डाळ शिजते. सहा शिट्टीतच माझी डाळ छान ही शिजलेली आहे. आता आपण पुरणाच्या चाळणीने त्याला चाळून घेऊया. जर गरम पाणी टाकलं तर डाळ शिजायला वेळ लागत नाही, अगदी छान अशी शिजते आणि मऊसूत शिजते. आता छान चाळून झाल्यानंतर मी त्यामध्ये ज्या वाटीने तीन वाट्या मी हरभऱ्याची डाळ घेतली आहे त्याच वाटीने तीन वाट्या मोजून मी साखर घेणार आहे. हे प्रमाण जर कुणी नवीन पहिल्यांदा पुरण करणारे असेल त्याने जरी यूज केलं तर पुरणपोळी अजिबात त्यांची चुकणार नाही, छान अशी फुगलेली पुरणपोळी तयार होईल. आता मी बारीक गॅसवरती छान साखर आणि जी डाळ आपण चाळून घेतली ते छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता याला आटवण्यासाठी आपण ठेवूया, घट्ट घट्ट होत आहे. आता एक ट्रिक असते, जर हा स्पॅच्युला घट्ट व्हायला लागल्यावर आपण त्यात जरी घातला आणि तो जर समजा पडला, आता हा पडतोय म्हणजे पुरण अजून आपलं शिजलेलं नाही आहे, चांगलं घट्ट असं झालेलं नाही आहे. जेव्हा स्पॅच्युला घट्टपणे त्यामध्ये उभा राहील, पडणार नाही, तेव्हा समजायचं की आपलं पुरण छान प्रकारे तयार आहे. या ठिकाणी आता स्पॅच्युला अगदी छान आपला त्या ठिकाणी उभा आहे, पडलेला नाही आहे, म्हणजेच याचा अर्थ असा की आपलं पुरण छान तयार झालं आहे. आता त्यामध्ये वेलची पावडर आणि जायफळ पावडर यामध्ये मी टाकलेली आहे आणि छान असं मिक्स करून घेतलं आहे. आता नॉर्मली जशी आपण कणिक मळतो तशी म मळून वीस मिनटासाठी मी रेस्ट व्हायला ठेवली. आता पुरणाचा छोटासा गोळा, छोटी पोळी लाटून त्यात मोदकाचा आकार देऊन भरून छान अगदी अलगद अशी लाटून घ्यायची आहे. आणि तवा गरम झाला की तूप लावून छान अशी दोघीकडनं आपण खरपूस भाजून घेणार आहोत. आता दोघी साईडने आपण भाजणार आहोत. तुम्ही बघाल की किती छान आपली पुरणपोळी ही फुगलेली. या प्रमाणात जर तुम्ही बनवलं तर अजिबात तुमची पोळी फाटणार नाही किंवा चुकणारही नाही, छान फुगलेल्या तुमच्या पुरणपोळ्या तयार होतील. तर कशी वाटली रेसिपी, आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे.